अ, नमस्कार. आज अकोला जिल्हा मत्स्य व्यवसाय स- अ, सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयात अ, मच्छीमारांसाठी अ, एक कॅम्प आयोजित केला होता. त्या कॅ कॅम्पचा मुख्यतः असा उद्देश होता की जे श- केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या योजना आणि जे गट विमा, त्यामध्ये केंद्र शासनाची मुख्यतः गट विमा, यामध्ये मच्छीमारांना इन्शुरन्स पाच लाखापर्यंत इन्शुरन्स त्याच्यामध्ये क्लेम केला जातो. अशा इन्शुरन्सची अ, नोंदणी करणे या कॅम्पमध्ये के करण्यात आलेले. तसेच मच्छीमारांसाठी के सी सी किसान क्रेडिट कार्ड ही अ, केंद्र शासनाची योजना आहे. त्यासाठी जास्तीत जास्त मच्छीमारांना त्यामध्ये सहभागी करण्यासाठी या कॅम्पचं प्रायोजित अ, करण्यात आलं होतं. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय या कार्यालयाचे श्री जाधव साहेब यांनी हे पुढाकार घेऊन कॅम्प आयोजित केलेला आहे. अ, त्यापैकी बऱ्याच मच्छीमार संस्थांनी याचा सहभाग नोंदवला होता आणि त्याप्रमाणे ज्या वेगवेगळ्या आहेत, तसंच आता नवीन केंद्र शासनाची एक अ, नोंदणी प्रक्रिया आहे, रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये प्रमाणपत्राचं वाटपसुद्धा आज रोजी बऱ्याच अ, संस्था करण्यात आलं आणि त्याप्रमाणे वाटप करण्यात आलं. तर माझे सगळ्या मच्छीमार बांधवांना या याच्याद्वारे विनंती आहे आणि रिक्वेस्ट आहे की स- जास्तीत जास्त मच्छीमारांनी या याच्यामध्ये सहभाग घेऊन अ, स- जेवढ्या काही केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत, भविष्यातल्या अ, ज्या काही अडचणी आहेत, या सगळ्याला अ, याच्यासाठी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय अ, अकोला यांच्याशी संपर्क साधून येणाऱ्या अडचणी ज्या काही असतील त्या सोडून घ्यावे आणि जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन करण्यात यावे. आणि त्यानंतरही काय या गोष्टीची अडचण तुमची अ, हे झाली नाही तर प्रादेशिक उपायुक्त कार्यालय अमरावती येथे संपर्क साधावा, अशी मी सगळ्यांना या माझ्या याच्यापासून विनंती करतो.